राज्यात खात्रीशीर, दर्जेदार आणि अखंडित वीज पुरवठा करणे हे महाराष्ट्र राज्य वीज कंपनी समोरील आव्हान आहे. यासाठी पारंपरिक ऊर्जेसोबतच अपारंपरिक ऊर्जा निर्मिती वाढवण्यासाठी महाराष्ट्रात तीनही वीज कंपन्यांना आवश्यक ती सर्व मदत आणि संसाधनं राज्य शासन निश्चितपणे उपलब्ध करून देईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 75,000 रिक्त पदे भरण्याबाबत राज्य शासनाच्या महासंकल्प रोजगार अभियानाअंतर्गत महानिर्मितीद्वारे सरळ सेवा भरती प्रक्रियेत 12 प्रातिनिधिक उमेदवारांना आज नियुक्तीपत्र वितरित करण्यात आले. या समारंभात ते सह्याद्री अतिथीगृह इथं बोलत होते. या कार्यक्रमाला प्रधान सचिव तथा महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी, महानिर्मितीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर पी अन्बलगन, महापारेषणचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संजीव कुमार, सूत्रधारी कंपनीचे स्वतंत्र संचालक विश्वास पाठक उपस्थित होते.
की सरळ सेवा भरतीची जी काही पदं आहेत ही सर्व पदं त्या ठिकाणी भरायची आणि पहिल्या टप्प्यात 75,000 पदांचा विचार आपण केला आणि ज्या प्रकारे विविध विभागाने त्याच्यामध्ये काम केलं आहे, आम्ही नुकतंच आढावा घेत होतो तर आमचा अंदाज असा आहे की 75,000च्या ऐवजी कदाचित 1.5 लाख पदं ही महाराष्ट्रामध्ये भरली जातील. जवळपास 1,30,000 पदांचा तर आपलं कामकाज हे विविध टप्प्यांमध्ये अगदी अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि आपल्या ऊर्जा विभागाने देखील त्याच्यामध्ये तिन्ही कंपन्यांनी पुढाकार घेतला आणि लोकेशजींनी जसं सांगितलं की 15,000 पदं ही आपण आपल्या या तिन्ही कंपन्यांमध्ये भरतोय. आज विशेषतः या ठिकाणी महानिर्मितीने जवळपास 10,442 लोकांना आज नियुक्तीपत्र देत आहेत. जवळपास अजून 300-350 लोकांना लवकरच अशा प्रकारची नियुक्तीपत्र मिळणार आहेत. 1500 लोकांचं प्रमोशन देखील या ठिकाणी करून त्यांनाही विविध पदांवर त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. मला असं वाटतं की अतिशय चांगली बाब आहे आणि सगळ्यात मला आनंद असा आहे की अतिशय पारदर्शक पद्धतीनं ही सगळी नियुक्ती या ठिकाणी करण्यात येते आणि त्यामुळे ज्यावेळेस अशा प्रकारच्या पारदर्शक पद्धतीतनं नियुक्त्या होतात त्यावेळी विशेषतः युवांचा विश्वास हा आपल्या भरती प्रक्रियेवर मोठ्या प्रमाणात वाढत असतो. मला याही गोष्टीचा आनंद आहे की 1042 जी पदं आहेत त्यातली 70% पदं ही अ आणि ब वर्गातली आहेत. त्यामुळे चांगले क्वालिफाईड लोक हे आपल्याला या ठिकाणी मिळाले आहेत. आणि मगाशी उल्लेख झाला आणि आपण ज्यांना नियुक्तीपत्र दिलं त्या श्रीमती विजया बोरकर यांचं मी विशेष अभिनंदन करतो की महानिर्मितीच्या इतिहासात पहिल्यांदा मुख्य अभियंतापदी एक महिलेची निवड त्या ठिकाणी झालेली आहे आणि एक चांगली सुरुवात आहे. मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये 50% मुख्य अभियंत्याची पदांवर आपल्याला महिलाच त्या ठिकाणी पाहायला मिळतील.
महाराष्ट्रात युवकांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी पहिल्या टप्प्यात 75,000 पदभरती करण्याचा शासनानं निर्धार केला आणि महानिर्मितीनं पारदर्शकतेसह जलदगतीनं मागील एक वर्षाच्या काळात विविध संवर्गातील 1042 उमेदवारांची निवड केली, ही निश्चितच अभिनंदनीय बाब आहे. शिवाय 150 उमेदवारांची निवड लवकरच करण्यात येणार आहे. पारदर्शक भरतीमुळे युवकांचा भरती प्रक्रियेवरचा विश्वास वाढतो, असं उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. विजया बोरकर यांची महानिर्मितीच्या प्रथम महिला मुख्य अभियंतापदी सरळ सेवा भरतीद्वारे निवड झाल्याबद्दल त्यांचे आणि निवड झालेल्या सर्व उमेदवारांचे अभिनंदन करून त्यांना नवीन उत्साहानं काम करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. भारत विकसनशील आणि जलदगतीने आर्थिक विकास करणारे राष्ट्र आहे. हा आर्थिक विकासाचा कणा ऊर्जा विभाग आहे. आगामी काळात ऊर्जेची मागणी वाढेल असा तज्ज्ञांचा अंदाज असल्यानं ऊर्जा क्षेत्रासमोर आव्हाने अनेक आहेत. त्यासाठी तीनही कंपन्यांनी आपापल्या परीनं सक्षम होणं आवश्यक आहे. त्यासाठी सन 2035 पर्यंत रोडमॅप तयार करण्याच्या सूचना ऊर्जा विभागाला दिल्या असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. सौर कृषी वाहिनी योजनेमुळे सद्यस्थितीत आणि भविष्यातही मोठ्या प्रमाणात बदल होईल. पंप स्टोरेज, ग्रीन हायड्रोजनसारखे धोरण राज्याने तयार केले आहे, असेही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. प्रधान सचिव लोकेश चंद्र यांनी सांगितलं की ऊर्जा पुरवठ्यावर गुणवत्तापूर्ण जीवन, औद्योगिक आणि आर्थिक विकास अवलंबून आहे. महासंकल्प रोजगार अभियानांतर्गत ऊर्जा विभागातील तीनही कंपन्यांमध्ये लवकरच सुमारे 15,000 भरती प्रक्रिया होणार आहे. त्यांनी मागील 1.5 वर्षाच्या कालखंडात ऊर्जा विभागानं घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय आणि विविध महत्त्वाकांक्षी योजनांची माहिती देत ऊर्जा विभागाच्या उल्लेखनीय कार्याची माहिती दिली. प्रस्ताविकातून महानिर्मितीचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनबलगन यांनी सांगितलं की मानव संसाधनाच्या विभागाच्या दैनंदिन कामकाजाचे डिजिटल स्वरूपात रूपांतर करण्यात येणार असून त्याद्वारे बदली, बढती, टपाल, उच्चश्रेणी लाभ, गोपनीय अहवाल इत्यादी सेवा पुस्तिकेचा समावेश करण्यात येणार आहे. राज्यभरात महानिर्मितीचे एकूण 9,915 प्रकल्पग्रस्त असून त्यापैकी 6,814 व्यक्तींना आतापर्यंत रोजगार देण्यात आला आहे. 2,103 पात्र प्रकल्पग्रस्तांना प्रगत कुशल योजनेअंतर्गत प्रशिक्षण देण्यात येत आहे.